तर फायनली मंडळी मला धबधबा बघायला आणलाय. आता कुठे आहे? माझ्या पाठीमागे आहे धबधबा, तर तुम्हाला पण दाखवते. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं पन्नासव्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मंडळी आज आहे आपल्याकडे कुवारणी पूजनाचा कार्यक्रम.
तर इकडे आपली छोटी छोटी मुलं बसणार, त्यांच्यासाठी चटई घालून मस्त त्यांच्या बाजूने रांगोळी काढल्या नाही ऋतिकाने. ऋतिका बोलते ती ढिंच्याकमध्ये रांगोळी काढली आज मी.
इकडे आपलं सर्व मांडलं जाईल. तर आता दाखवत नाही जास्त बसणार, पटापट तयारी करायला घेतो. इकडे आई आता मुलांसाठी शिरा बनवत आहेत, असाच ना. आणि आईंची तयारी झाली आहे, माझी काही झाली नाही. मी पण आता पटकन आई तयारी करते.
जर लवकर जा, पोरं येतील.
काय?
पोरं येतील, शाळेत जात जायचे आहेत ना.
हां.
आई तिकडे शिरा बनवेपर्यंत मी आणि ऋतिकाने इकडे सर्व जवळ म्हणजे मांडणी करून वगैरे ठेवली आहे, सर्व काही जवळ करून ठेवलं आहे. परत त्याचबरोबर इकडे देवाच्या इथे पण सर्व ओट्या वगैरे काढायच्या असतात ते सर्व काढून ठेवले आहेत.
मंडळी माझी पण तयारी झाली. आता एक एक मूल यायला देखील सुरुवात झाली. आता आपला जो असतो काना तो आलाय, बाकीचे कुठे राहिले ते त्यालाच विचारूया. चला
बाबू, बाकीचे कुठे राहिले?
तयारी करतात येतील.
येतील, तयारी करतायत.
हम्म.
हम्म, चालेल. शाळेत जायचं आहे ना?
हम्म.
तर आता सगळी इकडे मुलं जमली आहेत. ठमा बघा, ठमाचा अंगणवाडीचा ड्रेस म्हणून असा आहे, आणि बाकी ही मराठी शाळा. चालेल, चला पटकन पूजा करून घेऊया, यांना शाळेत जायचं आहे.
थांब ठमे, तुझ्या हातात दे. ठमाचा विचार बघ. रुमाल कुठला घेऊ?
हो ना.
एकदम सगळ्यांच्या करायचा गो.
तर अशा प्रकारे मंडळी आपला कुवारणीचा कार्यक्रम सकाळीच झाला. त्यानंतर मग बाकीची आवराआवर होती आणि जेवण पण करायचं होतं टायमात, त्यामुळे मग मी काय शूट नाही करायचं करत बसले, कारण नेहमीचंच काय तेच तेच काय दाखवायचं. तर आता मस्तपैकी जेवून झोपून उठले आणि आता म्हटलं चहा पिऊया थोडी. आणि त्याचबरोबर मिस्टरांची वाट बघते, कारण मिस्टर सकाळी कामावर जाताना बोललेले की आज मी येणार आहे घरी आणि आलो काय तुला मी नेईन धबधबा बघण्यासाठी. तर बघूया ते येत आहेत काय. आता तर म्हणजे संध्याकाळ झाले आहेत, वाजले पण लेट, अजून तरी आले नाहीत, तरी पण बघूया वाट आणि नेत आहेत काय ते पण बघूया. चला चहा आधी पिऊया. मस्तपैकी चहा पित बसल्याने वातावरण पण एकदम मस्त झालंय पावसाचं. पाऊस काय येऊन जाऊन आहेच. आजी पण पाठीमागे बघा, त्यांची तर कामं चालूच असतात, काय थांबतच नाहीत आजी. आजी चहा झाली काय?
हो.
आजींनी मगाशी चहा घेतली आहे. आता लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल चिमणीची पिल्लं छोटी छोटी आहेत तिकडे, ती पण नंतर दाखवेनच. ती पण कशी राहत असतील काय माहिती, कारण वा वारा आणि वादळ म्हणजे असं पाऊस कमी पण वारा खूप असतो, तर त्यामुळे तेवढ्या वाऱ्यात वादळात कशी राहतात त्यांचं त्यांनाच माहिती, चिमणीलाच माहिती. आणि आता मिस्टर कधी येतात काय माहिती. आणि त्याचबरोबर ठमा ठमा तर इथनं कुवारने पुजून झाल्याच्या नंतर गेली, ती शाळेत गेली आणि त्यानंतर मग ती ग इकडे येते, पण आज काय आलीच नाही. आता संध्याकाळी बघूया आली तर, नाहीतर मग काय ती तिच्या घरी. आता बघू, मिस्टरांच्या हॉर्नचा आवाज आला वाटतं असं मिस्टर येत आहेत, बघूया वाट बघूया. हम्म, कडीचा पण आवाज आला, तर असं वाटतंय येतील असं. नक्कीच ते असतील, कारण त्यांच्या हॉर्नचा आवाज मी ओळखते.
काय काय ते काढते मी नंतर.
तू बोलतेस ना म्हणून. बरं, ठेव तू.
हा अजून पावलांचा आवाज नाही येत. आला आला आला.
हं? काय बाई,
काय चला मग आज कोणतरी सकाळीच बोलून गेलेलं
व्हिडिओ सुरूच आहे वाटतं. काय गेलेलो बोलून.
<laughs> की धबधब्याला जाऊया आज.
आता आले आले जरा आलेल्या माणसाला जरा चाय पाणी, चाय तर पित नाही मी, जरा विचारावं.
पियत नाही ते
लगेच सुरू झाला धबधबा.
ते काय चहा पाणी कसली, पाणी तर
स्वतः चाय घसळते आहेस, दिसताय घसळते आहे.
आता एवढा लेट झाला म्हणजे दुपारचं जेवण डबा तर झाला.
बाई आता आलो, जरा दमून आलोय, एक तास काम भरपूर होता.
<laughs> माझं कसं ते टॉपिक चालू आहे ना की आता मिस्टर येणार, मला बोलले सकाळी धबधब्याला नेणार, तर बघूया.
हम्म. या पावसात धबधबा, पाऊस पडतोय बघ इथे धबधबा होतोय.
नाही ना
तुला काय घरी बसून नुसतं जेवण करायचं आहे, मला इथं पावसा पाण्यातनं पत्र वाटायची आहेत.
हो झाला
हा हा चल काय जाऊया.
तो काम नेहमीच आहे.
हा बाई काम नेहमीच आहे, जाऊया पण जाऊया जरा, येतो फ्रेश होतो.
हा चला पटापट पटापट.
हा चालेल, जरा फ्रेश होतो आणि मग जरा विचार करूया.
हा काय विचार करूया.
<laughs> पावसावर डिपेंड, पाऊस आला तर
पाऊस नाही, वातावरणच असं आहे मळबटीचं. पाऊस नाही आज, काही नाही पडला जास्त.
<laughs> नक्की.
<laughs>
फक्त रत्नागिरीत पडला,
नाही आज नाही पडला एवढा.
फक्त रत्नागिरीत पडला वाटतं पाऊस. मग
मग ते तिकडे आणि इकडे राजापूर आहे, रत्नागिरी किती लांब आहे इथनं.
काय लांब आहे रत्नागिरी आणि राजापूर. हा लांब तसा लांब आहे पण पडतो, इकडे पण पडतो, नाही असं नाही.
मग बाईकने दोन तास लागतात, दीड दोन तास.
हा दीड दोन तास. मग ते ते विचार कर, दोन तास माणूस ट्रॅव्हल करून आलाय.
तो नाही मला माहिती.
चाय काय फ्रीज मध्ये काय आहे खायला, म्हणजे फळ बिळ आहे काय?
हाय फळ हाय, फळ आहे, देते मी, कापून देते तुम्हाला, पण चला मला आधी.
हा मग एक काम कर, काहीतरी फळ बिळ कापून ठेव, तोपर्यंत मी फ्रेश होतो आणि मग जरा विचार करूया.
हम्म ठीक आहे, विचार करूया शब्दच नको.
रविवारी जाऊया ना,
नाही रविवारी नाही, रविवारी तुमचं ते मच्छी मटणातच वेळ टाइम जातो, सगळं बनवे बनवेपर्यंत जेवण वगैरे ते.
रविवारी जाऊया, रविवारी जाऊया.
आणि मग रविवारी पण मला कारण एक द्या, एक दिवस कुठे एक दिवस कुठे सुट्टी भेटते ती पण हिला बघवत नाही असं पण बोलता.
कंटाळा आलाय रे. जाऊया गो बाय, जाऊया. थांब जरा, आता काहीतरी जरा अनु आरू तरी येऊ दे, कोणतरी सोबत नेऊया, आपण दोघंच कसे मला काहीतरी कोणतरी येऊ दे, आपण त्यांना तरी नेलं नेऊ ना त्या निमित्ताने.
हा काय त्या ठमाला थोडासा सर्दीसारखा झालाय.
आरूला नेऊया मग,
आरू बघूया असले तर जाग्यावर
आरू नेऊया. तो मच्छर बिच्छर मग संध्याकाळ झाली आता, काळोख मेला काळोख होईल. चल पटकन आवरतो मग बघूया काय ते.
बघूया. नाही
बघूया रे बा, बघूया म्हणजे जाऊया.
तसं मग मी सफरचंद आहे फ्रीजमध्ये, ते कापायचं की नाही कापायचं ते मग त्याच्यावर डिपेंड आहे.
आपल्याकडे चार चाक. हा वा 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 वा, म्हणजे नेणार असेल तर खायला जा, मी मग घेऊन येतो जा.
नेणार असाल तर कापणार.
आणि आपल्याकडे चार चाकी नाही आहे पावसा पाण्यातनं,
हो, रेनकोट आहे
रेनकोट आहे. चालेल जा. आजीन चहा प्यायला हम्म ठीक आहे, जा ते बंद कर बंद कर, चालू आहे ना मगासपासून.
प्यायला. हा हो काय म्हण.
चालेल ठीक आहे, मी दादा आवरतो, तुझं तुझं काय तो कर व्हिडिओ.
हा मंडळी, आता मिस्टर पण आले आहेत. वाट बघून बघून, वाट एवढी नाही बघितलेली कारण मला माहिती होतं टायमिंग लेटच येणार. आणि आता नेणार की नाही आता त्यांच्यावरतीच आहे, बघूया. मस्त तयारी केलाय, हे बघा तुमच्या आवडीचं आणलंय सीताफळ.
सीताफळ
पण ह्याला टाइमपास करत खाऊ नका, आधीच सांगते. हा, एक एक बिया चोपत चोपत बसू नका, पटापट.
हा, ती एक एक बी असं नुसतं,
एक एक नका, चार चार टाकले तर चालतात.
पण मला एक एक बी खायची सवय आहे.
नेणार हात ना.
नेतो गो बाय, जरा खाऊ दे.
ठीक आहे, मग मी तयारी करू.
आता बोल, तुझी तयारी करायला उशीर लागला ते सांग.
तुम्ही खायपर्यंत म्हणून तुम्हाला लगेच दिलं ना आणून.
हम्म मी खातो, मग तुझी तयारी कर जा.
हा,
हम्म
माझी तयारी झाली तरी बघा अजून खातातच आहे. होईल ना
हम्म झाला पटापट तुझ्या खातो.
माझ्यासाठी? ठीक आहे, खा खा पटकन.
तू बोलल्याप्रमाणे एका वेळी चार चार पाच पाच बिया खाल्ल्या. बिया खाल्ल्या म्हणजे
माकडासारखं खात, माकडासारखं खातात. चला पटकन, चला आता तिकडे गेल्यावरच भेटूया ना.
अबे पाऊस आला.
नाही आलाय उगा उगाचच फको, म्हणजे जायचं की नाही जायचं त्याच्यावरती नाही, रेनकोट घालून पण जायचं, पण जायचं आज. ठीक आहे, चल तिकडे गेल्यावरच आता डायरेक्ट भेटूया.
बंद कर ना मग, चाटून बिटून काय.
चल जाऊया. ए ही बघ आली. ठमे येते फिरायला?
ए, घरात कोण नाही आहे?
कोण नाही, आम्ही चाललो फिरायला,
मग
खै चाललाव तुम्ही?
आम्ही याला सोडा चाललो, तुम्ही कुठे चालला?
आम्ही चाललो फिरायला. शेमडे
आता मग चला, आम्ही पण येतो आता तुमच्या बरोबरच.
मग ते काढा तुमची रिक्षा काढा.
रिक्षा ती बा,
रिक्षा काढा, चला
हो जाऊया.
रिक्षा आली ती बघ, विचारा ती बघा.
विचारूया विचारूया, चल चल चल.
विचारूया, चला.
हा हा पानं नकोय, पानं बिनं नको बोलते.
पानं विनं नकोय, चालेल चला.
हा हा नाही आणत, येतो लवकर. हा हे जाऊया का खरंच जाऊया, रिक्षान जाऊया.
हा सगळी मला सगळी कामं बाकीची करायची आहेत, ह्या पोरांबरोबर ते- तेवढंच नाही सांभाळायचं आहे.
पावसाचं पण टेन्शन नाही मग. मग रिक्षात ती बाकीची कामं नाही करता येणार.
हा मग तेच म्हणून.
मग बघूया चला.
ठमा कुठे?
गाली पाहिजे. येते तू?
नको आता सर,
आता नको, आता संध्याकाळ झाली आहे बाबू.
पाऊस येईल, सर्दी झाली तुला, नको.
सर्दी
टाटा कर,
चल बाय कर, बाय कर,
कशी झाली आहे तुला? बाय कर पटकन, चल.
टाटा कर, टाटा कर,
बाय कर, बाय कर, चल.
टाटा कर, टाटा कर. अगं ते लोक रत्नागिरीला चालले आहेत.
रत- चल या रत्नागिरी
तू येते रत्नागिरीला? येते?
रत्नागिरी जा, रत्नागिरीला.
जाते. रत्नागिरी राहायचा तिकडे आठ दिवस.
र- रत्न दीदी नाही येतात,
आठ दिवस राहायचं.
दीदी नाही येत आहे,
रत्नागिरीला चाललेत म्हणून दीदी येत नाही.
रत्नागिरीला जातोय.
येणार उद्या, मामा येणार खाऊ घेऊन, तेव्हा जायचं फिरायला.
चल बाय कर, चल बाय कर.
मोठी गाडी आणायला चाललंय बाबा, मोठी गाडी येणार ना बाईक.
बाय कर. काय काय?
<laughs> मी नाही करणार, मी नाही करणार बोलते.
मी नाही करणार.
मच्छर चावली पटकन.
पटकन बाय कर, चल.
पाऊस येत आहे, जावा लवकर.
पावसाला पावसाला चल, अंधारी पण झाली.
अंधारी पण झाली.
बाय कर, बाय
तर बघ.
बाय. रुसली.
रुसली बाय. ठमाला बाय करून <laughs> येत नाही तोपर्यंत पाऊस जोरात आलाय. आता थांबलोय छत्री उघडून. रेनकोट आणले आहेत पण घालायला पण आम्हाला दिलं नाही. एवढी पटकन मोठी सर आली. काय करूया आता?
आता जाऊया घरी.
हो मी नाही, मी नाही. ठमा रडली तशी रडेन येण्यासाठी रडत होती बिचारी. पण लेट पण झालेला आणि बाईकवरनं आणि पावसामुळे पण तिला नेणं बरोबर नाही वाटत होतं. तिला बरं पण नाही त्यात. राहू दे आता, आम्हीच बघू कसा धबधबा आहे तो.
बघ एवढा मुसळधार पाऊस आहे आणि हिला धबधबा बघायचा आहे.
मला बघायचंच आहे, तुम्ही प्रॉमिस केलेला आहात. जा लवकर जा, नाहीतर मला इथे ह्या धबधबा बघावा लागेल नेहमीचा.
नाही नाही, तोच <laughs> तो जात, तो काय जात नाही आज.
मी ना तो आपल्याकडे रेनकोट आहेत.
पण पण तुला मी धबधबा कुठला तरी दाखवायला नेणार आहे का आजच न्यायला पाहिजे काय मला सांग आधी.
हम्म. हो आजच.
का आज मुहूर्त आहे?
हो मी आज मूर्त सकाळपासून चांगलं देवी देवाच्या पाया बिया पडून सारखं सांगते मनातल्या मनात की आज मला बाबा संध्याकाळी धबधबा दिसणार.
काय बोलते, असं का आज मुहूर्त नाही?
मग झाला कमी.
कमी झालं म्हणजे काय भिजत जावे की रेनकोट घालायला लागेल आणि कंटाळा येतो रेनकोट घालायला.
ते पण आहेत, मला पण कंटाळा येतो.
हम्म. आपण रिक्षा रिक्षा घेतलेली बरं आलं, रिक्षा घेऊया एक.
गेला गेला.
<laughs>
<laughs> खरंच छत काहीतरी पाहिजे पावसातनं.
असं वाटतं जरा कमी झाला, कमी झाला.
काय करूया, रेनकोट घालूया?
रिक्षा चालू सांगतो, अनु आरू सगळे गेलो असतो रिक्षातून व्यवस्थित.
होय, पण त्यांच्या पप्पांची रिक्षा पण लगेचच निघाली तिथनं.
हम्म हम्म पप्पांची रिक्षा म्हणजे माहित नसेल अजून सगळ्यांना.
हा, भाऊजींनी म्हणजे ताईंच्या मिस्टरांनी रिक्षा घेतली आहे.
ती असती तर आपण गेलो असतो.
गेलो असतो सगळीजण.
पण सांगितलं होतं ना थांबायला, गेले कुठे?
कोण
बायला बोललो होतो ना रिक्षा थांबव म्हणून.
तिकडनं आल्या ना आपल्यासोबत पुढे पुढे चालतच होत्या आणि तेवढ्यात भाऊजींनी रिक्षा काढलं नाही असं, आणि पटकन भाऊजी जायला आणि हे लोक रस्त्यावर यायला असं झालं.
हा हा
फक्त त्यांना रिक्षा जाताना दिसली, समजलं असं.
हा हा हम्म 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 हम्म. बरं, मग जाऊया आता घरी.
हा घरी <laughs> मी म्हटलं बोलाल की जाऊया आता धबधब्यावर. पाऊस गेला गेला, छत्री कशाला?
आई शपथ, पाऊस पण ना.
<laughs> मी नेल्याशिवाय राहणार नाही.
चल चल जाऊया.
चला. हा, तर मंडळी ह्यांना सांगितलेलं कुठच्या तरी मोठ्या धबधब्यावर घेऊन चला, पण आता लेट झालाय खूप, संध्याकाळ पण होत आली आहे. तर आता हे इथल्याच जवळच्या आपल्या धोपेश्वरच्या मंदिराजवळ जो धबधबा आहे तिथे घेऊन चालले आहेत.
धोपेश्वर
आणि तिकडे पण मला जायचं होतं, कारण आता मंदिर देखील नवीन बनलंय, तर म्हटलं ते पण बघणं होईल आणि आपला एक धबधब्याचं स्वप्न देखील पूर्ण होईल. स्वप्न नाही,
जाऊया आणि मोठ्या धबधब्यावर पण जाऊया.
कधी
जाऊया, लवकरच जाऊया.
हा बघूया. आता मोठ्या धबधब्यावर नेणार बोलल्यात, न्यायचंच म्हणजे. आता मी ह्याच्यावरती समाधानी राहते तसं. तर आता मंदिर पण जवळ आलंय, आता मंदिरचं पण नवीन काम झालंय, ते आपण बघूया. वाव, एक नंबर म्हणजे तुम्ही पण बघा. तर आता वरती जाऊया, वरच्या मंदिरामध्ये. तिथून पण मस्त नजारा खालच्या इकडचा दिसतो, तर तिकडे वरती मंदिरात जाऊया. तर इकडे पण धबधबा आहे आणि इकडे पण धबधबा आहे, दोन्ही साईडने धबधबा आहे. तर हा धबधबा पहिला सगळ्यांना दिसतोच, पण हा वरती खूप असल्यामुळे सहसा दिसत नाही, पण खूप मस्त आहे हा पण. चला दर्शन घेऊया.
तर मंडळी इकडच्या वरच्या धबधब्यावर आलो आहे. तर हा ते स्पेस अजिबात नव्हती, ते पूर्ण अडगळ म्हणजे कातळ होतं पूर्ण, दगड असे रान वगैरे पण असायचं, त्यामुळे इकडे यायला जमायचं नाही.
मस्त इकडे स्पेस बनवले. हा, आणि रान वगैरे असायचं इकडे. आता हा धबधबा बघायला मस्त आहे इथून, मस्त छान वाटतंय.
होय, आणि मस्त बसण्यासाठी पण वगैरे केलं नाही आहे, त्यामुळे हा आपला असा मस्तपैकी धबधबा किती किती मस्त असं वाटतं. आता मला काही शब्दच सुचत नाहीत पहिली गोष्ट तर. मला आनंद जरा लुटू दे मला बघण्याचा.
लुटा लुटा.
हा तर मंडळी आता खूप उशीर झालाय, धबधबा बघून बघून पोट आता भरलं, पण एवढ्यावरच समाधान नाही हा मिस्टर, मोठा धबधबा बघायचा आहे मला.
काय नाही झाला बस बस भरपूर मस्त लाईट लागली.
बघा लाईट पेटली, ही सत्य आहे, मोठा धबधबा पाहिजे मला बघायला.
सत्य आहे, काय सत्य आहे.
असेच कोणत्या ना कोणत्या इच्छा आहेत ना त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच पूर्ण करण्याचा आता प्रयत्न करणार आहे. जे काय असेल ते डायरेक्ट व्हिडिओवर बोलून टाकणार, म्हणजे त्यांना समजेल की बाबा हा न्यायला पाहिजे. दरवेळी असं होतं की नाही आत्ताच आलो किंवा एक दिवस सुट्टी भेटते, ही कारणं त्यांची ठरलेली असतात. त्यामुळे आता माझ्याकडे कसं प्रूफ राहतो की प्रॉमिस केलं जातं व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे इच्छा या पूर्ण होणारच. बघूया आता पुढे पुढे काय काय कुठे कुठे नेतात. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा पन्नासवा ब्लॉग. आता भेटूया एकावन्नवा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.